मंडळी नमस्कार. बघा इकडचं वातावरण दाखवतो, काय वातावरण झालेलं आहे, स्वर्ग सुख. पण दाखवतो वातावरण. बघा हे वातावरण किती छान दिसते. बघा ही द्राक्षाची बाग, बघा झाडं बघा आणि हे निसर्ग सौंदर्य बघा तुम्ही. मंडळी बरोबर घराच्या बाजूला जी बाग आहे द्राक्षाची, त्यानंतर हे असं निसर्ग सौंदर्य. अहो पैसे देऊन असं निसर्ग सौंदर्य बघायला मिळत नाही आणि मी माझं भाग्य समजतो की असं निसर्ग सौंदर्य मला निहाळता येतंय, बघता येतंय, त्याचा अनुभव घेता येतोय. आपल्याला सर्वांना माहिती असेल, हे जे डॉक्टर असतात दृष्टीचे, डोळ्याचे, ते आपली दृष्टी स्थिर राहण्यासाठी, छान डोळे म्हणजे डोळ्यातून छान दिसण्यासाठी ते आपल्याला सांगतात की हिरव्या रंगाकडे बघा. तर बघा हे रंग बघा, निसर्ग सौंदर्य बघा, किती छान दिसतंय बघा हे. असं हे स्वर्ग सुख आहे. अहो कामं तर असणार, सर्वांनाच कामं आहेत, सर्वच जण व्यस्त आहेत, परंतु निसर्गाचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. बघा तुम्हाला मी सांगतो, गाढवावर बसलं काय आणि गाढव डोक्यावर काय घेतला, लोक ही बोलणारच आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या निसर्गाचा खूप आस्वाद घ्या, आनंद घ्या, आनंदी राहा, समाधानी राहा. मध्ये गारवा आलेला आहे, छानपैकी वातावरण तयार झालेलं आहे आणि मस्तपैकी मी आता चहासोबत बटर खाणार आहे. बटर जे मोठे बघा, मोठे असतात, छोटे नाही मोठे. जे पूर्वी आपण सर्वजण माहिती असतील, पूर्वी बटर मोठे मिळायचे, आता छोटे झालेले आहेत एकदम, एवढे छोटे. ते कधी कधी असं होते घशात अडकतील एवढे छोटे झालेले आहेत. पहिले असे पूर्वी असे मस्त छान मोठे बटर यायचे. दाखवतो मी ते बटर, चहा बटरचा तर मी आस्वाद घेणार आहे कधीतरी. नेहमी काय ते खात नाही, पण कधीतरी खावं, सगळं खावं मस्तपैकी. आनंदी राहा, समाधानी राहा आणि आपली आरोग्याची काळजी घ्या. आणि सौंदर्य बघा, जिथे कुठे असेल तिथे जा, फिरायला जा आणि आनंद घ्या. हे बघा, हे असे बटर, चहा आणि बटर. पूर्वी बघा बऱ्याच जणांनी खाल्ले असतील असे चहा बटर, किंवा जे कडक पाव असतात बघा, पूर्वी मिळायचे कडक पाव, पण छान लागतात चहासोबत. अर्थात ते काय रोज नाही खायचे, कधीतरी सर्वच खायचं कधीतरी. त्याच्यामुळे मला हे जमत नाही, हेच खायचं नाही असं काय नाही, कधीतरी खायचं आपलं आवड म्हणून किंवा थोडंसं वेगळं. हे बघा असं चहा बटर आणि बघा, एवढे बटर घेऊन आलेलो आम्ही. बघा, एवढे भरून बटर घेतले होते. काय खायचं काय बघा, असे आता चहा आता ते बुडले बुडले जात नाहीत ना, असे काय तोडायचे त्यांना, कापायचे असे सुरीने वगैरे. आणि असे हे बघा, असे चहासोबत खायचं छान असतं, मस्त असतं. कधीतरी आपलं वेगळं काहीतरी खायचं. वा, छान, मस्त.